नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण दोडक्याची अशी वेगळी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम काय करून घेऊ, दोडक्याच्या शिरा काढून घेऊया. हे बघा, अशा शिरा काढून घ्यायच्या. हे बघा, मी दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता सर्व दोडक्याच्या शिरा मी अशाच काढून घेते. हे पहा, दोडक्याच्या सगळ्या शिरा काढून घेतल्या. दोडका मी आधीच धुवून घेतला होता. अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या बघा, अशा अशा फोडी करून घेतल्या ना, या पातळ पातळ काप करून घ्यायचे असे. हे बघा, अशा अशा लांब लांब फोडी करून घ्यायच्या आहेत. सगळ्याच्या मी फोडी करून घेते. म्हणजे शिजतो पटकन पातळ फोडी केल्यावर. आणि चवीला खूप छान लागते बघा ही भाजी अशा पद्धतीने केल्यावर. ज्यांना आवडत नाही ते पण खातील बघा अशा पद्धतीने भाजी केल्यावर. खूप अशी चविष्ट होते. मी सगळं दोडका असं चिरून घेते. हे पहा, दोडका माझा सर्व चिरून झालेला आहे. लांब लांब अशा फोडी करून घेतलेला आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो हे दोन्ही बारीक चिरून घेतलेला आहे. आता गॅस चालू केलेला आहे. आता कढई गरम झाली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाले आपलं. जिरी मोहरी घालून घेऊया. जिरं तडतडला की कांदा घालून घेऊ.
हे बघा, जिरी मोहरी तडतडली, आपण कांदा घालून घेऊया. हे बघा, कांदा परततोय तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊया. थोडेसे 4-5-6 कढीपत्त्याची पानं, हिरव्या 4 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि 5-6 लसूण पाकळ्या, याचं आपण वाटण करून घेऊया. थोडे 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, याचं आपण आता वाटण करून घेऊया. हे पहा, आपण वाटण करून घेतलेलं आहे. एकदम बारीक नाही करायचं, असं मोठं मोठंच ठेवायचंय. आता कांदा आपला तांबूस झालेला आहे, त्यात टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण एकदम मऊ पडेपर्यंत चांगला परतून घेऊया. मीठ घालून घेऊया चवीनुसार, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो. हे बघा, व्यवस्थित परतून घ्यायचं, एकदम कच्चेपणा गेला पाहिजे कांद्याचा आणि टोमॅटोचा. व्यवस्थित शिजलं ना, कच्चेपणा गेला ना तर भाजीला चांगलं टेस्ट येते. आता आपण आहे ना जे वाटण करून घेतलंय ना ते पण परतून घेऊया चांगलं. ते वाटण पण चांगलं परतून घेतलं पाहिजे, म्हणजे छान चव येते. एखाद 2 मिनिट आपण चांगलं परतून घेऊया ते. आता त्यात आपण थोडासा हिंग घालू, थोडीशी हळद घालू, कांदा लसूण मसाला घालू, होममेड मसाला घालू. ते व्यवस्थित चांगलं परतून घेऊया. थोडं खाली लागायला लागलं म्हणून थोडं 2 चमचे पाणी घालू आणि चांगला मसाला शिजून घेऊया. चांगला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे मसाला. बघा, आपल्या मसाल्याला आता तेल सुटायला लागलेलं आहे. तेल सुटायला लागलं का मग दोडका घालायचा आहे. आता त्यात आपण गरम पाणी घालूया. आपल्याला लथपीत असा दोडका करायचा आहे. गरम पाणी घालायचं आहे आणि दोडका पटकन शिजतो, तसं काही नाही आहे. कवळा दोडका होता. आता झाकण ठेवूया आणि छान असा शिजून देऊया त्याला. पण झाकण काढूया. मी मुगाची डाळ भिजत घातली होती थोडी, ती घालूया 2 चमचे. झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं आपण त्याला शिजून देऊया. अधूनमधून हलवत राहायचं. हे बघा, आपली दोडक्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी दोडक्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, किती छान अशी दोडक्याची भाजी आहे आपली. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपली रेसिपी तयार.